त्याला पण त्याला तिकडे तुम्ही या.
या आंदोलनामध्ये आजूबाजूच्या सर्व रिक्षा चालकांना माझी विनंती आहे की हे आंदोलन आपल्यासाठी चाललेलं आहे, रिक्षा चालकांसाठी चाललेलं आहे.
हा, मी अंकुश म्हात्रे, रिक्षा युनियनचा कार्याध्यक्ष. या वाहतूक नियंत्रण शाखेला वारंवार पत्रव्यवहार करून तरी देखील त्यांनी त्याची दखल घेतली नाही.
म्हणून तुम्ही सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी होऊन काहीचा हक्क मिळावा अशा प्रकारच्या आंदोलनात
शेवटी आम्ही वरिष्ठांकडे पत्रव्यवहार केला. मग वरिष्ठांनी आमच्या नेते पुंडलिक म्हात्रे यांशी संपर्क साधला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आंदोलन करा. रिक्षा बंद आंदोलन करणार होतो, पण ह्या उन्हाचा त्रास लोकांना होऊ नये याच्यासाठी आम्ही रिक्षा बंद केला नाही. म्हणून एक 5-50 रिक्षा चालक मिळून आम्ही इथे निदर्शने करतो. आमची छोटीशी मागणी आहे की वाहतूक सुरळीत व्हावी, त्यासाठी 3 कॉन्स्टेबल, फक्त 3 कॉन्स्टेबल वाहतूक इथे वेस्टला द्यावेत. एक रसरंजन नाका, फुले रोड आणि दीनदयाळ चौक या चौकात 3 कॉन्स्टेबल असले तर वाहतूक सुरळीत होईल. मित्रा, मानकोली ब्रिज चालू झाल्यापासून इकडे वाहतुकीची कोंडी वाढली आहे, वाहतूक संख्या वाढलेली आहे. तरी पण एकच सांगतो आम्हाला, त्या या वाहतूक नियंत्रण शाखेला आज जर त्यांनी आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर याच्यानंतर मात्र खरोखरच रिक्षा डोंबिवलीच्या संपूर्ण रिक्षा बंद करून वाहतुकीची कोंडी करून यांच्या विरोधात आम्ही आंदोलन छेडू, एवढं तुम्ही आमचं म्हणणं आहे.